खरं मी नको बनू तुला.
काळे काय करली काय
दिस ना का बहु भरलेले आंधळा फिंदळा झाला तर रात्रीच्याला होय रे.
हो भरले काय? हो आंधळा तुझ्या आहे की मी आंधळा.
मग हायच तर मग बस गपची बस.
तू सम तू समजे इकडे अंधार केलाच म्हणून मला दिसा नाही आज, माहिती आहे का?
हो गप्प रे तुझा नाही उगं बोलत जातो नको काही पण.
मग काय करली आता इथं रस्त्यावर?
तुला काय करत मी काय पण करू माणसाने उभारलं तरी नाही तर हिंडायला की मला काय काय हिंडायला लागली तर जा काय केलंय तिथं दिसाय दिसत नसल्यावर बघायला कळत नाही काय केलंय.
माणसं भेट होती का येणारी जाणारे? स्वयंपाक बिपाक कर नका. किती वाजलेत आता? काय केलंय काय केलं ते सांग, बाकीचं नका बोलू.
जाती भेंडराची भाजी के- तळल्या त्यानं भाकरी केलं तर आणि मेथीची भाजी केली या.
हा भाकरी केलं काजळण लावून तू लय दिवसा नटायचं कळतंय का? माणसं भीड होती तेव्हा बसशील शांत.
दिसायला तरी मला तू फक्त तुझ्या दात आणि ती डोळे दिसले पांढरे.
हो हा तुझे हो काजळण तीन.
थोबाडा पुढे काय रे
मग कुठं न्यायचं तुला बघू नको, उंदरावाने बघायचं नाही बाय.
स्वतःला गोर असल्यावर दुसऱ्याला चिडीत जा बरं इथून तू दिमाग घालू नको. माणूस बसला की तसंच खुर जायला की तसंच उभारलं की तसंच माणसं चुकीच आहे उभारणं.
कुठं हलतंय ही देव हलतंय का हे? मग स्वयंपाक करायचं जाऊन गप.
मग केला कळतं का?
गाडीची बी दिसाना ओळख मला, काळी झर दिसायली समधी, ती पांढरे पांढरे दिसायला का नाही, बरोबर का नाही? आणि तुझ्यापाशी मी इथून लाईट दिसून आलं तेव्हा दिसलं मला तू उभारले, म्हणलं काळू माय नाही का गे.
हो का रे तुला तुला दिसणार झालंय की रे चष्मा लागलाय डोकं दुखायले हम्म म्हणतो म्हणाले जावं माणसाने फोन बघत बसावं.
हो चष्मा लागलाय ग म्हणून
आम्ही मागितलं तर देत नव्हा सैर इळा मारतो त्याच्यामध्ये मुंडका असतंय लय मुंडका असतंय म्हणून देत नाव आम्हाला.
लय बॅलन्स टाकून दमतीस का? ना ती अशी लगेच समजा बॅलन्स सोडीलच आहे.
पागल होती तेव्हा कळन तुला पागल होशील ना असं असं करशील ना तेव्हा कळन.
हो दे हो दे काय तुला तुला कोण खावळायले?
मग जावं मला खवळू नको बिनकामीचं हो तिकडे.
तुला कोण खावळायला का? नाही बोल नको नाहीतर माहिती आहे पुढं मी कसा माणूस आहे, खाईनच असा करून.
काय करशील खाशील का? हा वाघायचं खायला
मग लय बोलायचं नाही आपल्यापाशी चबर चबर, तुला माहिती आहे.
माझ्यापाशी लय चवर चवर बोलायचं नाही
असा हनीन
मला पण येतंय हाणायला.
हन बरं हन बरं. अयो एवढं एवढा राग माझ्यापाशी नाही जमत, नाही तर पुन्हा माहित आहे
मग हात तर तुटला ना मला सांगितलेलं आहे म्हणजे.
तोडीन टाकीन.
अयो आओ हात दुखायला.
तोडू का? तोड बोंबल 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 बोंबल.
आ अरे
हा अग्गो माय तसलं वाघ अशी व्याव करून यायचं नाही इकडे हो.
हो तिकडे जाऊ मला काय रे जाऊ दे मला आधी जेवण मला.